आज हे मास एक्सपोमध्ये शेवटचा दिवस आहे. 21 ते 24 हे मॅन्युफॅक्चर असोसिएशनने इंडस्ट्रियल एक्सपोचा प्रयोजन केलेलं आहे झेडपी ग्राउंडवरती आणि इथं खूप प्रचंड प्रतिसाद आलेला आहे. 140 उद्योजकांनी इथं भाग घेतलेला आहे. आमचाही इथं स्टॉल आहे टॉप गिअर ट्रान्समिशन या नावानं आणि आम्ही गिअरबॉक्स मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहोत आणि वेगवेगळ्या ॲप्लिकेशनला लागणारे गिअरबॉक्सेस, त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर मशिनरीपासून ते डिफेन्स ॲप्लिकेशनपर्यंतचे गिअरबॉक्सेस जे आहेत, खूप प्रिसिजन गिअरबॉक्सेस त्या विविध कॅटेगरी आम्ही बनवतो. तर या वेगवेगळ्या कॅटेगरीमधल्या ज्या काही कन्स्ट्रक्शन मशीन्सला लागणारे गिअरबॉक्सेस आहेत, ते इथं आम्ही काही डिस्प्ले केलेले आहेत. काही नवीन प्रॉडक्ट लॉन्च केलेले आहेत. इथं हायड्रॉलिक मोटर नावाचा एक प्रॉडक्ट आहे, जो इम्पोर्ट सबस्टिट्यूट प्रॉडक्ट आहे, तोही इथं लॉन्च केलेला आहे आणि या एक्झिबिशनला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि बाकी सर्व उद्योजकांनाही या एक्झिबिशनसाठी शुभेच्छा. धन्यवाद.